हे पण आपण निर्यात करत होतो. या सरकारच्या काळामध्ये गहू निर्यात वाढली आणि तांदूळ पण निर्यात करतो, म्हणून तांदळाचा भाव 1310 होता 800 रुपये होता, तो आता 2200 सरकारचा भाव आहे.
रुपये गव्हाला भाव होता. त्या टाइमला आपल्या गव्हर्नमेंटने 2200 रुपयाने बाजारात गहू काढला. कास्तकारांचा जे गहू आहे त्यावेळेस मला भाव कमी पडले. ते एक थोडंसं ते एक जे धोरण आहे गव्हर्नमेंटचं, धोरण जे आहे आयात निर्यात धोरण असो, शेतकरी आज बघा जगाचा पोशिंदा, आपण ज्याला काय म्हणतो बळीराजा, जगाचा पोशिंदा. आज जगाचा पोशिंदा जर जगला तर आपण आहोत. अरे सांगा, विकास केला चांगला आहे, वंदे भारत चालू राहिले, मेट्रो चालू आहे, सगळं विकास आवश्यक आहे आणि केलाही पाहिजे. परंतु पण या पृथ्वी तलावरला जो जगाचा पोशिंदा आहे बळीराजा शेतकरी, तो आज जगला पाहिजे, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, विमा मिळाला पाहिजे. आपली एकच इच्छा आहे, बाकी काही नाही. आता आमच्या मोदी भाषेची काही आमच्या भाजपकडून आमची एकच मागणी आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. काय म्हणणं आहे सरपंच साहेब? बस. आणि हो ठीक आहे, तेवढे एक.
काही काही कर्जमाफी वंचित राहिलेले आहेत.
सन्मानही दिला, वागणूक दिली, मी पण त्यांचा सन्मान केला. इथं पक्षभेद विसरून लोक समोर आलेले आहेत, गावचे लोक. आणि हे गाव म्हणजे ज्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये 6 वेळा खासदार राहिलेले आदरणीय स्वर्गीय उत्तमदादा पाटील यांचं ते गाव आहे, मूळ गाव आहे. त्या गावात आल्यावर त्यांचे सुपुत्र मला भेटले, त्यांनी पण मला फार चांगला चहा पाणी पाजून इथं बसवलं आणि एक प्रकारे हा उपक्रम मला फार आवडला. गावच्या लोकांनी गावातल्या काही गरजा सांगितल्या, सरकारच्या धोरणाबद्दल चांगले विचार मांडले आणि काही त्यांनी सांगितलं की सरकारने अजून एक केलं पाहिजे. विशेष म्हणजे यावर्षी कापसाचा भाव गेल्या वर्षापेक्षा कमी मार्केटमध्ये असल्यामुळं लोकांना अपेक्षा आहे की हे करू शकतात, मोदी सरकार करेलच असं अपेक्षा आहे लोकांना, ती मागणी आली. यावर्षी हरभऱ्याचा भाव थोडा कमी चालला सोयाबीनचा, त्याबद्दल लोकांना सांगितलं. तुरीचे भाव वाढले याचा लोकांना आनंद आहे आणि अशा प्रकारे युरियाचे भाव वाढले नाही त्याबद्दल लोकांचं चांगलं मत आहे. लोकांचं मत असं आहे की अजूनही या गावामध्ये अनेक गरिबांच्या कुटुंबांना 5 किलो धान्य मिळतं, काही घरं भेटले, आवास योजना भेटली, वीज कनेक्शन भेटले, गॅस कनेक्शन भेटले, याची जाणीव लोकांनी करून दिली. पण सोबतच या गावातला रस्त्याचा विषय आहे, पीक विम्याचा विषय सांगितला लोकांनी, या ठिकाणी काही प्रश्न सांगितले, हे खरं आहे आणि ते करण्याकरता सरकारने करावेत.
ही लोकांची अपेक्षा वाजवी आहे. गावात आल्यावर लोकांच्या चेहऱ्यावर मला समाधानी वाटलं. कोणी आम्हाला या ठिकाणी परकं म्हटलं नाही. मी म्हटलो तुमच्या गावात मी प्रवासी आहे, तर लोक म्हणाले प्रवासी नाही म्हणे साहेब, आम्ही तुम्हाला इथून दोनदा निवडून दिलेलं आहे, तुम्ही आमचेच आहेत, असंही या ठिकाणी वाक्य माझ्या कानावर आलं. वास्तविक मी या ठिकाणी प्रवासी कार्यकर्ता म्हणून आलो आहे गावात. मी इथं मुक्काम करणार आहे, लोकांना परत भेटणार आहे. गावातले माजी सरपंच, अनेक जातीची मंडळी, अनेक दुकानदार, व्यापारी, युवक, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांना भेटीन असा हा प्रयत्न आहे. Thank you. धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.